लोकशाही बळकट करण्यासाठी आपले एक मत मोलाचे आहे. चला उठा आणि स्वाभिमानानं मतदान करा. येस news मराठीचे मतदारांना आवाहन. या बातमीपत्राचे प्रायोजक Gupta Lamps. Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. देदीप्यमान व प्रकाशमान करण्यासाठी लॅम्प्स व झुंबर्सचे एक नवे दालन, Gupta Lamps, सिंदगी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. mobile चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी. Solapur मतदारसंघात अठ्ठावन्न पूर्णांक पंचेचाळीस टक्के एवढे मतदान झाले आहे. यामध्ये मोहोळमध्ये सर्वाधिक म्हणजे चौसष्ट टक्के, पंढरपूर आणि शहर उत्तरमध्ये प्रत्येकी छप्पन्न टक्के, तर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात पंचावन्न टक्के इतके मतदान झाले आहे. एकूण अठरा लाख पन्नास हजार मतदारांपैकी दहा लाख एक्क्याऐंशी हजार तीनशे शहाऐंशी मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. ravsaheb Danve हे माझी मेहबूबा आहे, मी त्यांच्यावर प्रेम करतो तर ते माझ्यावर इश्क करतात, अशा शब्दात शिवसेना नेते Arjun Khotkar यांनी आपल्या मैत्रीमधलं प्रेम व्यक्त केलं. विशेष म्हणजे भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांच्यासमोर खोतकर बोलत होते. गेल्या पाच वर्षात पंतप्रधान Narendra Modi यांनी घेतलेल्या निर्णयांमुळे देश डबघाईला आला आहे. त्यातच पुन्हा Narendra Modi आणि अमित शहा सत्तेवर आले तर ते देशाला गुलाम बनवतील. त्यामुळंच देशात लोकशाही हवी की हुकुमशाही हवी हे ठरवणारी ही निवडणूक, अशी टीका Raj Thakrye यांनी गुरुवारी पुण्यातील सभेद्वारे मतदारांना केले. अंजनीसूत पवनपुत्र हनुमानाच्या जन्मोत्सवाची शहरातील मंदिरांमध्ये जय्यत तयारी झाली. शहरात ठिकठिकाणी कीर्तन, भजन आणि प्रसाद वाटप होणार असून रात्री हरिजागरही होईल. भराडिया सारीज लग्नसराई महोत्सव. भारतातील सर्व बाजारपेठेतील फॅन्सी साड्या, सिल्क, डिझायनर शालूचे प्रमुख होलसेल डीलर, Solapur आतील सर्वात मोठे साडी डेपो. आम्ही स्वागत करतो सर्व शोरूम्स, दुकानदार, घरगुती व्यावसायिक व आमच्या असंख्य लग्न बस्ता ग्राहकांचे. होलसेल विभागावर वातानुकूलित शोरूम, डिझायनर सिल्क शालू व पैठणी, डिझायनर घागरा, लाचा, फॅन्सी साडी, फॅन्सी इरकली व cotton sari, fancy dress material, suiting, shirting. आमचा पत्ता दोनशे चौतीस पूर्व मंगळवार पेठ, भुसार गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर बावीस एकसष्ट आणि चौऱ्याण्णव तेवीस शून्य सहा सदुसष्ट पासष्ट. कस्टमर केअर नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठ्याण्णव पन्नास अडोतीस. शोरूमची वेळ सोमवार ते शनिवार सकाळी साडेनऊ ते सायंकाळी साडेआठ वाजेपर्यंत, रविवार सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत.
Shilpa desert coolers, खुलजा सिमसिम पॅनल क्वालिटी नंबर एक कूलर. वैशिष्ट्ये: ॲटोस्विंग अल्युमिनियम ग्रिल, कमी विजेचा वापर, पावडर कोटेड, मार्केटमधील कूलरपेक्षा हटके व्हरायटी. भव्य एक्सचेंज ऑफर, जुन्या कोणत्याही कूलरवर मिळवा एक हजार रुपये. एका मोठ्या कूलरवर छोटा कूलर फ्री. इलेक्ट्रो रेटमध्ये उपलब्ध. डेझर्ट कूलर व कूलरचे सर्व स्पेअर्स उपलब्ध. शोरूम मधील व्हरायटी पाहण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Anand electric and power tools, सतरा आणि अठरा, सुराणा मार्केट, मेकॅनिक चौक, Solapur. mobile अठ्ठ्याण्णव पन्नास सत्तावन्न नव्याण्णव अठ्ठ्याण्णव, फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सोळा बहात्तर. Feel the cool magic, Shilpa desert coolers. पंतप्रधान Narendra Modi, मी आणि शरद पवार यांचे एकमेकांशी संबंध असल्याचे फसवे मेसेज करून कार्यकर्त्यांचे लक्ष विचलित करण्याचे प्रकार विरोधकांकडून करण्यात येत आहेत. या स्टंटबाजीकडे लक्ष देऊ नका असं स्पष्ट करून यंदा बारामती जिंकणार असल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. मुंबईतील विक्रोळी पार्कसाईट परिसरात एका विचित्र ट्रक अपघातात चार जणांचे नाहक बळी गेले. एक जण गंभीर जखमी आहे. धान्यानं भरलेला हा ट्रक रस्त्यावरील गटाराचे झाकण तुटल्यानं त्यात अडकून पलटी झाला. त्यामुळे ट्रक पलटला. रस्त्याकडेला उभे असलेले पाच जण या ट्रकखाली दाबले गेले. फिरकीनं दिग्गज फलंदाजांची गिरकी घेणारा दिल्ली कॅपिटल्सचा गोलंदाज अमित मिश्रा I P एलमधील कारकिर्दीत दीडशे गडी बाद करणारा पहिला भारतीय खेळाडू ठरला आहे. मिश्रानं गुरुवारी मुंबई इंडियन्सचा कर्णधार रोहित शर्माला त्रिफळचीत करत हा पराक्रम केला आहे. घरच्या मैदानावर खेळणाऱ्या दिल्ली कॅपिटल्स संघावर चाळीस धावांनी मात करत मुंबई इंडियन्स बाराव्या हंगामात दिल्लीकडून झालेल्या पराभवाचा बदला घेतला आहे. मुंबईनं दिलेल्या एकशे एकोणसत्तर धावांचं आव्हान दिल्लीच्या फलंदाजांना पूर्ण करता आलं नाही. हार्दिक पांड्याला सामनावीरचा पुरस्कार देण्यात आला आहे. वाढत्या कडक उन्हापासून आता सोलापूरकरांची सुटका. पाच मिनिटात एसी सारखा गारवा देणारे नागपूरचे Baybreeze नॅचरली कूलर्स. बेब्रिज कूलर्सचे पहिले फॅक्टरी आउटलेट आता आपल्या स्मार्ट सोलापुरात. Room coolers, duct coolers, honeycomb coolers, desert coolers, office coolers, hotel coolers, garden coolers, industrial coolers, commercial coolers, family coolers, mini coolers, personal coolers उपलब्ध.
चाळीस पेक्षा जास्त व्हरायटी आणि आपल्या सोयीच्या डिझाईनमध्ये. शोरूमचा पत्ता बेब्रिज नॅचरली डेझर्ट, सात आणि आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, संभाजी चौक, Solapur. mobile- चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी आणि चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर. गुढीपाडव्यानिमित्त बेब्रिज नॅचरली कूलरचे एक्सचेंज ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी ग्राहकांनी बेब्रिजचा डेझर्ट कूलर अवश्य पाहावा.